एक आहे.
ओके, या उभ्या आहेत त्या पाचशेला एक आहे.
उघडी खेळणारी आहे.
हे कसे आहे दादा?
हे पाचशे रुपयाला दोन आहे.
पाचशे रुपयाला दोन आहे. ओके, एकाच रॅकमध्ये आहेत ते सहाशे रुपयाला आहेत.
सगळी एकच रेटमध्ये
ही नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आज मी आलेलो आहे लालबागमध्ये चिवडा गल्ली येथे हनुमान थिएटर येथे प्रकाश ब्रदर्स यांच्या शॉपला भेट देण्यासाठी. गौराईचे मुखवटे, गौराईला लागणारे धड आणि दागिने वगैरे सगळं काही आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवरती आलेला आहे आणि त्या रिलेटेड आपण व्हिडिओ टाकतोच आहे, तर त्याही व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, समोरच तुम्ही बघतात आहेत की खामकर मसाले तुम्हाला कॉर्नरला दिसतंय गल्लीच्या. तर तुम्ही सरळ आलात तर इकडे तुम्हाला महालक्ष्मी चिवडा आणि स्वीट दिसेल. त्याच्याबरोबर अपोजिट साईडला न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय तुम्हाला दिसेल. इकडं आपल्याला आत यायचं आहे आणि इकडेही प्रकाश ब्रदर्स यांचं गौराईला लागणारे साहित्य, मुखवटे, धड सगळं काही तुम्हाला मिळणार आहे. तर आज आपण त्यांच्या शॉपला व्हिजिट करायला आलेलो आहे, तर बघूया आणि माहिती पूर्ण जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इथे आपल्याला खूप सुंदर असे गौराईचे मुखवटे बघायला मिळतात. तुम्ही इकडे बघू शकता, खूप सुरेख असे आपण गौराईचे मुखवटे बघतो आहे. तर मित्रांनो, आपण इथे समोर बघतो आहे, इकडे आपल्याला जे गौराईचे मुखवटे बघायला मिळतात आहेत ना, हे चारशे रुपयापासून आहे. दादा, हे वरती मुखवटे ते चारशेला आहेत ना? हे चारशे रुपयाला आहे. ओके, आणि या साईडला ते हे पाचशे रुपयाला आहेत ना?
हे पाचशे.
ओके, तर पाचशे रुपयाला हे गौराईचे आपल्याला ह्या साईडचे मुखवटे बघायला मिळतात आहेत. खूप सुंदर असे मुखवटे आपण इथे बघू शकतो. डोळ्याची आखणी वगैरे तुम्ही बघू शकता, सुरेख अशी केलेली आहे. आणि तुम्ही या साईडला इथे बघितला तर हे मला पारंपरिक वाटतात, कारण मी लहान असताना असेच मुखवटे बघायचो. जेव्हा आमच्या मंडळामध्ये गौराई पूजायचे ना सार्वजनिकला, तर मी असेच लहानपणी बघितले आहेत. तसंच आपण ते खाली बघतोय ना, तर गौराईचे आपल्याला इथे धड बघायला मिळणार आहे. तर त्याची आपण किंमत काढणार आहे. तर पुढे आपण इथे बघतोय वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इकडे गौराईचे मुखवटे बघायला मिळतील. तर इथेही खूप सुरेख असे आपण गौराईचे मुखवटे बघतो आहे. आणि प्रत्येक चेहऱ्याची तुम्ही फेसिंग बघाल ना तर थोडी वेगळी आहे. काही चेहऱ्याची आपण बघतोय फेसिंग थोडीशी वेगळी आहे. दादा, हे कसे आहेत? सहाशे रुपयाला. ही लाईन एकाच रॅकमध्ये आहेत ते सहाशे रुपयाला आहेत.
सगळी एकच रेटमध्ये
ही तुम्ही इकडे बघू शकता, ही एक सुंदर असा हा फेस आहे गौराईचा, हाही तुम्हाला सहाशे रुपये सहाशे रुपयाला मिळेल. तसं आता आपण पुढच्या रॅकमध्ये येऊया. इथेही आपल्याला सुरेख असे गणप गौराईचे मुखवटे आपण बघतोय. तुम्ही डोळ्याची आखणी, परत आयब्रो वगैरे असं बघू शकता. दादा, हे कसे आहे?
आठशे.
आठशे रुपयावाले आपल्याला हे मुखवटे बघायला मिळतात आहेत. जर तुम्ही पारंपरिकमध्ये तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला पारंपरिकमध्ये मुखवटे इथे बघायला मिळतील. हे आठशे रुपयाला मुखवटे आहेत. आता मी जे तुम्हाला दाखवतो आहे ते आठशे रुपयाला तुम्हाला बघायला मिळतात आहे. आता तर आपण पुढे आलेलो आहे, इकडे आपल्याला गौराईचे मुखवटे बघायला मिळतात आहेत.
प्रत्येकाच्या तुम्ही बघू शकता कलेप्रमाणे किंवा त्याच्या साईज प्रमाणे त्याच्या क्वालिटी प्रमाणे पैसे वाढवलेले आहेत. तुम्ही बघू शकता सुरेख असे आपल्याला गौराईचे हे मुखवटे बघायला मिळतात आहेत. दादा हे कसे?
हे हजारवाले आहेत, बाराशे वाले आहेत.
ओके, हे आहेत ते हजार रुपये आहे, बाराशे रुपये आहे.
त्यामध्ये फायबर आहे, तीन हजार रुपयाचे आहे.
ओके, फायबर आहे ते तीन हजार रुपये.
आणि अमरावती पॅटर्न आहे ना, वगैरे बघा ते.
हा, अमरावती. ओके, अमरावती पॅटर्न तुम्ही इथे बघू शकता, त्याचे डोळे तुम्ही बघू शकता, खूप सुरेख असे आहेत. अमरावती पॅटर्न मध्ये जर तुम्ही घेतला तर अडीच हजार रुपयाला एक आहे. हे खालचे
पंधराशे वाले आहेत ते.
हे पंधराशे रुपयावाले आहेत.
अर्धा लिटर.
ओके, तर खाली आपण बघतोय आपल्याला गौराईचे पावलं बघायला मिळतात.
अर्धा लिटर आहे.
दादा पावलं कशी आहेत ती?
पाचशेला आहे, पी ओ पीची आहे.
ओके, हे पीओपीचे आहेत.
आणि हे फायबरची आहेत, ती बाराशेला आहे.
ओके, फायबरचे आहेत ते बाराशे रुपयाला आहेत.
गोल आहे.
ओके, आणि हा दादा सेट आहे खूप सुंदर असा, हा कसा आहे?
बाराशे रुपयाला चार जण आहेत.
ओके, इस्कॉनचा सेट आहे बाराशे रुपयाला चार. ओके,
हां, ती आपल्याला काहीतरी पंचावन्न त्यांची काय प्राईस आहे?
तर तर आपण इकडे बघतो बाळांचे धड आहेत. दादा यांची
आठ हजार रुपयाला दोन आहेत आणि ही येणार चार हजार रुपयाला दोन.
इथे आपण मुलगा आणि मुली मुलीची धड बघतो आहे. ह्याची किंमत आहे आठ हजार रुपयाला. ही तुम्हाला एक जोडी भेटणार आणि ही जी जोडी आहे ती बारा हजार रुपयाला आहे. धडांची प्राइस वेगळी आहे, म्हणजे मुंडकी जी असते फेस त्याची प्राइस वेगळी आहे आणि बाकीची जी आता मी प्राइस सांगितली ती बॉडीची आहे. या तसंच आपल्या इकडे गौराईचेही बघायला मिळते धड आहे. तर दादा ह्याची काय किंमत आहे दादा?
ती दहा हजार.
दहा हजार रुपयाला. आणि किती हाईट आहे ह्याची?
ती तीन सव्वा तीन
तीन सव्वा तीन फुटाची आहे, दहा हजार रुपयाला. तसंच बाजूला आपण बघतो आहे ही सव्वा चार फूट आहे,
पंधरा हजार.
पंधरा हजारला.
हाताची बोटं सुट्टी आहेत.
ओके,
हाताची बोटं पण सुट्टी आणि पायाची बोटं पण
पायाची बोट. ओके ओके, ह्याच्यामध्ये मित्रांनो वेगळे पण तुम्ही बघू शकता, तर रिअलिस्टिक देण्याचा प्रयत्न केलेला आहे एकदम. तुम्ही बघू शकता पायाची बोटं आणि गौराईच्या या हाताची तुम्ही बोटं बघू शकतात ना, तर सुट्टी सुट्टी आहेत एकदम. याही तुम्ही इकडे हाताची बोटं बघाल तर सुट्टी आहेत. तसंच पुढे आपण बघतोय ही किती फुटाची दादा?
सेम आहे.
तेवढी सेम आहे ना ह्याची?
पाच फूट आहे, ते पण कमी आहे.
ओके, सेम आहे ना, ते सेम बॉडी आहेत. आपण दोन्ही धड बघतोय हे सेम आहेत.
फक्त काय माहिती आहे, हे कॉपर फायबर आहे
ओके, कॉपर फायबर आहे ते.
आणि हे मार्बल पावडरमध्ये येणार.
ओके, मार्बल मध्ये.
हां,
तर मित्रांनो आता आपण गौराईचे दागिने बघतो आहे, तर तुम्ही ते मंगळसूत्र बघू शकतात. दादा किती रुपयापासून सुरुवात आहे?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे गौराईच्या जे मंगळसूत्र असतात त्यासाठी. इकडे हार आहे. दादा हे कोणते हार आहेत?
हे कोल्हापुरी आहे.
कोल्हापुरी साज आहेत. ओके, आणि यांची काय किंमत आहे?
हा साडेसहाशेला आहे, हा साडेसातशे.
साडेसहाशे साडेसातशे. ओके, आणि हा
हा कोयरी आहे, दोनशे ऐंशी.
कोयरी हार दोनशे ऐंशी रुपये आहे. हा एक सुंदर आहे लक्ष्मी हार.
हा लक्ष्मी हार आहे.
ते लक्ष्मी हार आहे हा साडेचारशेला आहे. हा एक सुंदर असा हार आहे.
आणि श्रीमंत हार आहे.
श्रीमंत, ओके, श्रीमंत हार आहे आपण इथे बघतोय आणि तो आहे साडेपाचशे रुपयाला.
हो.
तसंच आपण पुढे इथे बघितले ना तर तुम्हाला इकडे किंमत दिसेल सातशे रुपयाला हा एक हार आहे सुंदर असा. सुरेख असे आपल्याला हार बघायला मिळतात आहेत.
अर्धा रुपये.
तसंच आपण इथे खाली बघितलं ना तर इकडे आपल्याला खाली कानातले वगैरे बघायला मिळतात आहेत. तसंच इकडे नथी वगैरे पण आहेत.
हां, तीस रुपये.
तीस रुपयापासून आपल्याला नथ बघायला मिळेल.
नटपासून चालू आहे.
आणि मुकुट दादा
नक्की सत्तर ऐंशी नव्वद.
सत्तर ऐंशी नव्वद रुपये. ओके, हा नव्वद रुपयावाला आहे.
हा नव्वद वाले.
ओके, आणि याच्या पाठी नंबर आहेत का?
हां, हे नंतर साईज असते.
ओके, सहा नंबर साईज. ओके, आणि दादा हे काय?
हां, ही कंबरपट्टा आहे.
कंबरपट्टा. ओके, एकशे वीस रुपयाला.
हा एकशे वीसला एक आहे.
दादा हे काय? कंबरपट्टाच आहे ना?
मोठा कंबर.
ओके, मोत्याचा कंबरपट्टा. याची काय किंमत आहे दादा?
हा एकशे वीसला एक.
एकशे वीस ला एक आहे. ओके, आणि वरती वरती जे हार आहेत ते कसे आहेत?
हे साडेचारशेला एक आहे.
हा साडेचारशे ला आहे.
हां, हा साडेतीनशे.
ओके, आणि हा साडेतीनशे रुपये. ओके, आणि हा जो हार आहे तो
हा तीनशे ऐंशी रुपयाला आहे.
तीनशे ऐंशी रुपये आहे.
लक्ष्मी आहे.
ओके, आणि गजरे आहेत ना?
नाही, ते हा आहे.
हार आहेत का छोटे? ओके, हे कसे आहेत?
साठ रुपयाला एक.
साठ रुपयाला एक आहे.
आणि असे तोरणं
ओके, आणि इथे आपण बघतो अशी दरवाजाला लावण्यासाठी आर्टिफिशियल तोरणं पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे कसं आहे दादा?
हे नऊशेला एक.
नऊशे रुपयाला एक. ओके
त्याच्यामध्ये भरगच्च काय सगळे भरगच्च पण आहे.
ओके,
हे अकराशे रुपयाला आहे.
हे अकराशेला आहे ना? ओके, अकराशे रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये दोन कलर आहेत. हा एक आहे.
ओके, याच्यामध्ये दोन कलर ऑप्शन आपण बघतो आहे.
हा एक.
दोन्ही कोणतेही घ्या, अकराशे रुपयाला आहे.
हां, म्हणजे हा
ओके, तसंच पुढे आपण बघतोय हे हार आहेत आर्टिफिशियल,
हे अडीचशेला एक आहे.
अडीचशेला एक आहे,
त्याच्यामध्ये मोठा बाय हा तीनशे ऐंशीला एक आहे.
तीनशे ऐंशीला एक आहे.
हां, आणि हे लाल फुलांचं आहे.
ओके, लाल फुलांचा एकशे ऐंशीला एक,
हा एकशे ऐंशीला एक आहे. हां, त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे अडीचशेला एक आहे.
अडीचशेला एक आहे.
तो छोटा हवा आहे तर एकशे वीसला एक आहे.
ओके, एकशे वीस.
हां, आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठा पाहिजे तर हा सर्वात मोठा आहे. हा साडेतीनशेला आहे.
हा साडेतीनशेचा आहे ना?
हां
ओके, तर आपण बघितलं तर इकडे आपण बघतोय दादा आपल्याकडे गौराईचे जे स्टँड आहेत ते सहा इंचापासून सुरू होते, अडीच फुटापर्यंत.
हां, सहा इंचापासून तर अडीच फुटापर्यंत आपल्याकडे स्टँड आहे गौराईची.
ओके, गौराईचे. आणि दादा इकडे मी बघतोय पीओपी मध्ये पण आहे ना आपल्याकडे? ओके, तर आपण मित्रांनो इथे बघतोय आहे पीओपी मध्येही आपल्याला ही छोटी धड बघायला मिळतात आहे. दादा काय किंमत आहे यांची?
ही छोटी साईज आहे, पाचशेला एक आहे.
पाचशेला एक आहे,
हां, ही मीडियम साईज आहे, सातशेला एक आहे.
सातशेला एक,
आणि सर्वात मोठी नऊशेला आहे.
नऊशेला एक ना?
हां,
ओके, तर तुम्ही इकडे धड बघू शकता. हे जे आहेत ते पीओपी मध्ये आहेत. आणि आपण इथे बघतो हरतालिकाच्याही मूर्ती आहेत. दादा कशा त्या?
पन्नास रुपयाला एक आहे.
पन्नास रुपयाला एक आहे. ओके, आणि दादा हा सेट आहे कृष्णाचा, हा कसा आहे?
हे म्हणजे कसं वेगवेगळ्या प्रकारचं आहे.
ओके
एक बाहुली तुम्हाला एकशे तीस रुपयाला एक बाहुली येणार.
ओके
आणि ही बाहुली जी आहे ते मुवेबल आहे, तुम्ही कसं पण मूव करू शकता त्याला.
ओके, मुवेबल आहे बाहुली.
हां, तुम्ही बाहेर कसं मूव करू शकता, ते कसं पण होऊ शकतं.
वा मस्त.
आणि याच्यामध्ये दुसरे पण
मित्रांनो, आपण इकडे बघतोय कापड्याचे हात आहे ना दादा?
हे दुसरे कपड्याचे आहे.
ओके, हे कसे आहे दादा?
हे पाचशे रुपयाला दोन आहे.
पाचशे रुपयाला दोन आहे. ओके, पाचशे रुपयाला दोन.
त्याच्यामध्ये कापडी बॉर्डर पण येतात त्याच्यामध्ये.
ओके, का कापडीमध्ये बॉर्डर पण येतात. अं, तुम्ही धड बघू शकता कापडी ह्याच्यामध्ये. हे कसं आहे दादा?
हे पाचशेपासून आहे, पाचशे, सहाशे आणि सातशे.
ओके, पाचशे, सहाशे, सातशे असे सुरुवात होते.
हां,
ओके मित्रांनो, इकडे आपण बावल्या बघतोय. अं, दादा, यांची काय किंमत आहे?
या उभ्या आहेत त्या पाचशेला एक आहे.
ओके, या उभ्या आहेत त्या पाचशेला एक आहे.
फुगडी खेळणारी आहे, तुळसवाली आहे, तुळशीला पाणी द्यायला, आणि ही ओटी भरणारी आहे.
हा हा ओके
त्याच्यामध्ये ह्या बसलेल्या आहे. ही चपाती करणारी बाई आहे
ओके, चपाती करताना जातवाले, यांची काय किंमत आहे?
आणि हे जातवाली आहे. हे चारशेला एक आहे.
चारशेला एक आहे. ओके, आणि आपण अं, बनवून देतो की जे आपल्याकडे येतात तेच
आपण बनवून नाही देत, आपल्याकडे येतात ते रेडीमेड येतात.
ते आपण हे करतो. ओके, आणि कोणाला ज- म्हणजे होलसेल रिटेल आपण कसे डील करतो?
होलसेल तर
तर अं, मित्रांनो, आपण अं, दादा बोलतोय फक्त रिटेलमध्ये आहेत आणि जर तुम्ही येऊ शकतात रिटेलमध्ये आपण अं, दादा डील करतो.
भाव
तर मित्रांनो, आपण बघतो इकडे आपल्याला स्टँड बघायला मिळतात. सहा फुटापासून ते अडीच फुटापर्यंत तुम्हाला असे स्टँड बघायला मिळतील. आणि दादा, टायमिंग काय आपल्या शॉपचा?
सकाळी दहा वाजता.
सकाळी दहा आणि आता सोमवार ते रविवार चालू आहे.
हां, चालू आता गणपती बसेपर्यंत चालू.
आपलं गणपती बसेपर्यंत चालू आहे. तर अं, नक्कीच अं, तुम्ही प्रकाश ब्रदर्स हनुमान थिएटरच्या आतच त्यांचा एक शॉप आहे, तर नक्कीच व्हिजिट करा. अं, पूर्ण आपण डिटेल व्हिडिओ केलेली आहे, माहिती पूर्ण आणि पूर्ण सगळ्यांची मी किंमत सांगितलेली आहे. तर thank you दादा. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.